ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
फक्त साप बघितल्यानंतरच अनेकांचा थरकाप उडतो, पण महाराष्ट्र राज्यात असं एक गाव आहे तिथं चक्क साप आणि माणसे एकत्र राहतात. शिवाय साप आपल्या आयुष्यात किती महत्वाचं स्थान आहे हे सुद्धा तिथं पटवून दिलं जातं. नेमकं कोणतं गाव आहे हे आपल्याच महाराष्ट्र राज्यातलं, ते पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. हे गाव म्हणजे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील शेटफळ गाव. इथं साप केवळ जंगलात नाही तर घर, शाळा आणि मंदिरांमध्ये देखील राहतात. इथले लोक सापांना आपल्या कुटुंबाचा भाग मानतात. घर लहान असो की मोठं, सापांसाठी खास जागा राखीव ठेवली आहे. इथले लोक नागराजालाही आपल्या घरात येऊ देतात. येथील शाळांमध्ये लहान मुलांना सुरुवातीपासूनच सापांविषयी जागरूकता, त्याचे संरक्षण कसे करावे हे शिकवले जाते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सारेच लोक सापांना आपले मित्र मानतात. गावकऱ्यांचा विश्वास आहे की साप हे निसर्गाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यांच्यासोबतच संतुलन राखणे गरजेचं आहे. जेव्हा आपण निसर्गाला स्वीकारतो आणि त्याचा सन्मान करतो, तेव्हा आपण केवळ निसर्गाचे रक्षण करत नाही तर आपले आयुष्यही समृद्ध करतो. साप आणि माणसामधील हे अनोखं नातं माणुसकीचे एक अद्भुत उदाहरण आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.